हॅलो अवधूत दादा, नमस्कार, स्वागत आहे. बोल की, आवाज पण नाहीये बघ. आता येतोय का आवाज? अरे मी असं तिकडं करून ठेवला होता मोबाईल, त्याच्यामुळे. बोल, काय चाललं? झालं का तुझं जेवण? हॅलो अवधूत दादा, झालं का तुझं जेवण? नमस्कार. हा येत आहे, बोल बोल. हा बोल बोल म्हटलं. नमस्कार, स्वागत आहे तुझं. पिल्लू, तुझा अभ्यास दाखव मला. अभ्यास दाखव, चल चल पटकन अभ्यास दाखव, अभ्यास.
हो, आत्ताच झालं जेवण. झालं ना तुझं? नाही दादा, माझं अजून बाकी आहे. मी थोडे लाडूची तयारी करत आहे. थोडंसं काही करून घेते पहिले, मग जेवण. तरस रहे हैं. मेरा नहीं हुआ अभी जिमना, मेरा अभी बाकी है. हातात आलं फोन अन गावात आली माडी. बोला बोला. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो, नमस्कार, welcome. अगं काय झालं माहीत आहे का? तो कॅन्टीनवाला नाही आला आज, म्हणून मी बनवलं कामावरून आल्यावर. अरे बापरे. पवन दादा, हेलो मैम, कैसी हो? हेलो भैया, नमस्ते, स्वागत है आपका. तू कामावरून आल्यावर बनवलं का जेवण? हॅलो अजिंक्य दादा, स्वागत आहे तुझं. आज नाही आलं नोटिफिकेशन. हो का? तू नोटिफिकेशन पडायच्या आधीच आला असेल तर मग कसं काय येणार? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हॅलो, हाय, नमस्कार. होय, काय करू, काय करा आता, ऍडजस्ट करावं लागतं कधी कधी. आले तसे दिवस काढायचे, काय करणार आहे. आज कोणता मंदिरमध्ये जाऊन आलीस? कोणत्याच नाही बाबा, आपल्या घरचंच मंदिर आहे ते बघ. का नाही आला? काल नाही आलो ना लाईव्हला मी. हो ना, मी काढली होती आठवण, म्हटलं बाबा अजिंक्य दादा कुठे आहे? आपलं अजिंक्य दादा म्हणते, अवधूत दादा कुठे आहे? काय झालं रडायला? नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. छान ताई. आपल्या घरातलंच देव आहे. आता उद्या जायचंय सकाळी उठल्या उठल्या देवाला. समर्थचा म्हणून शिरला माझ्या अंगामध्ये, समर्थचा भूत शिरला माझ्या अंगामध्ये. अरे बापरे, काय बोलतोय?
आज जरा मी थोड्या वेळाने येतो, जरा कामात आहे. ओके ओके दादा, चालेल, आरामात ये तू. मी अजून आत्ताच चालू केली तर लवकर बंद नाही करणार मी. चालेल चालेल, ये. हातात आलं हे फोन. मस्करी करत आहे ताई. हो का? म्हटलं असं काय बोलत हा, माझ्या अंगात भूत आलं म्हणे. भागुताई, स्टँड वापर ना. स्टँड नाही आहे ना आपल्याकडे, घेऊ आपण लवकरच. अजिंक्य दादा. तरस रहे हैं.